नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आज आपण जलसंपदा विभाग भरतीच्या निवड याद्या केव्हा प्रसिद्ध होणार याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण एक्झाम केव्हा पार पडल्या हे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागाच्या एक्झाम ह्या 27 डिसेंबर 2023 ते 2 जानेवारी 2024 या दरम्यान पार पडल्या. त्यानंतर 2 मार्च 2024 रोजी स्कोअर कार्ड प्रसिद्ध करण्यात आले. म्हणजेच परीक्षा झाल्यानंतर एक्झॅक्ट 60 दिवसांनी स्कोअर कार्ड प्रसिद्ध करण्यात आले. 2 जानेवारी ते 2 मार्चपर्यंत हे 60 दिवस होत आहेत.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, निवड याद्या कधी प्रसिद्ध होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, राज्य सरकारच्या कोणत्याही खात्याची एक्झाम असो, परीक्षा झाल्याच्या दिनांकापासून 100 दिवसाच्या आत निवड याद्या प्रसिद्ध करणे हे खात्यावर बंधनकारक असते. परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यास थोडे मागे पुढे होऊ शकते. म्हणूनच 2 जानेवारी 2024 पासून पुढे 100 दिवस म्हणजेच 10 एप्रिल 12 एप्रिल 2024 या दिवशी 100 दिवस पूर्ण होत आहेत. त्यामुळेच येत्या 2 ते 3 दिवसात निवड याद्या प्रसिद्ध होणे अपेक्षित आहे. तर येत्या 2 ते 3 दिवसात निवड याद्या जाहीर न झाल्यास त्या निवडणूक झाल्यानंतर प्रसिद्ध होतील. बाजूला मी एका न्यूजपेपरचे कात्रण लावले आहे, त्यात विद्यार्थी मित्रांनी मागणी केली आहे की निवड याद्या लवकरात लवकर लावण्यात याव्या. हे कात्रण मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरही टाकले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.